काय बोलतो संजय, मी तुला काय बोलले ती, जेव्हा आईची तब्येत ठीक होईल तेव्हा.
बल्लारो मुरुडम विनायकमडम.
प्रतिभा काय करतेस तू? स्वस्तिक काढला यार. काय करताय तुम्ही जुनी माणसं? तर मित्रांनो शेवटी मांडणी इथे झालेली आहे तुळशीच्या लग्नाची. कायदेशीर आपले ढगे काका जे आहेत ते पण आलेले आहेत इथे लग्नाला. आमच्या खूप सारे पाहुणे मंडळी आपले घरातले, आणि इथे आपल्याला तुळशीचा विवाह करायचा आहे. सुजल मंगळ अष्टके बोलणार आहे. काका तुम्हाला मंगळ अष्टके नाहीत ना, मग सुजल बोलेल मंगळ अष्टके तोपर्यंत.
एक म्हटलंस तरी चालेल.
हा हो, एकच एकच एकदम कडक मध्ये बोल.
हा, एक येते पूर्ण.
काय
हा.
नाही तर रेकॉर्डिंग असेल तर लाव ना.
नाही ना भाई, येते ना बस. काय काका, काय यार ढगे काका इंटेलिजंट आहे सगळे आपल्याकडे इथे.
अभिनंदन बाबा, चला अंतरपाट आणा.
अंतरपाटांना लग्नाला सुरुवात करा. माईक द्यायचं बाबा.
अरे प्रसाद तू कुठे खातो? प्रसाद तू कुठे खातो?
तर सुरुवात झालेली आहे.
प्रसाद पण ठेवा पुढे.
पकडणार कोण? नाना आलेले आहेत तुळशीच्या लग्नासाठी खास, नाही तर नाना येत नाही, काही सणासुदीच्या दिवशीच येतात. प्रतिभाच्या अजून 2 मिनिटं बाकी आहेत.
हा रांगोळी घालायची बरोबर.
ओ my cat, प्रतिभा कुठे होती एवढे दिवस तू यार?
एवढ्या दिवस
वा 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 प्रतिभा वा, गुड वुमेन, गुड वुमेन. ए बेटा काय करतो रे तू? हा वा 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 वा.
घ्या, मंगळाष्टक झालं की आरती करून घ्या.
लग्नाला नवीन कपडे वगैरे कोणाला दिले का नाही? मानपान वगैरे, टावल टोपी वगैरे, काय टावेल टोपी वगैरे?
टोपी घातली टाळू.
आमच्याकडे
हो, टोप्या कुठे आहेत, टोप्या?
तर चला आपण हे घेऊया, अक्षता घेऊया. अक्षता बोलतात ना?
हा, अक्षता.
ए अर्धी लोक नवऱ्याकडनं, अर्धी लोक नवरीकडनं उभं राहायचं.
अक्षता, चला अक्षता घेऊ. अक्षता.
जे नवरीकडे ते नवऱ्या साईडला, नवरी साईडला उभे राहतील, नवऱ्याकडचे आहेत ते आपण दोघे,
आम्ही नवरीकडनं, आम्ही नवरीकडनं, आम्ही
आपण दोघे
आपण मधोमध, आपण दोन्हीकडचे ना, दोन्हीकडचे वराडी
नवरीकडनं.
प्रतिभाचं चालू आहे रांगोळी काढायचं.
आपण, आपण दोन्हीकडचे वराडी.
इथे आमची हसी मजाक चालू आहे. इथे आपला टाइम होत आहे आणि इथे आपलं प्रोफेशनल भटजी नाही जे सारखे सारखे बोलतील की नवरी नवरीचा टाइम झालेला आहे, कृपया.
अरे तिकडे नवरीचा मामा, नवऱ्याचा मामा.
वधूचे मामा, वराचे मामा लवकर येऊन तुम्ही इथे उपस्थिती द्यावी कृपया करून.
मुहूर्त निघून जात आहे.
मुहूर्त निघून जात आहे, मुहूर्त लग्नाचा वेळ झालेला आहे.
हा, माईक लावा ना. अरे यार.
जाऊ दे, माईक नको, आपण असंच बोलू.
अहो, सुजलचा आवाज कमी आहे काय? माईक कशाला पाहिजे सुजलला?
अरे बस काय, बस काय, इथे हुज्जत चालूच राहते.
आले.
आम्ही दोन्हीकडचे Marathi आहोत.
मामांना मानपान द्या.
आता मान मिळाला ना, टोपी मिळाली, आणखीन काय पाहिजे?
प्रतिभा, तू कुठे आहेस? नवऱ्याकडनं की नवरीकडनं आहेस? दोन्ही कडून आहे बाई. हे असं कसं का? हो, मी नवऱ्याकडून आहे.
दोन्हीकडून आयर भेटते ना.
हा, हे बघ, अच्छा, आता कळालं.
दोन्हीकडून आयर भेटतो का बेटा?
दोन्हीकडनं तिला आयर पाहिजे म्हणून दोघीला दोन्हीकडनं.
पण आम्हाला कसं भेटणार आयर? जे उभे आहेत त्यांना मिळणार काय बाप्पा? उलटा आमचा लॉस आहे दोन्हीकडून. आयर दोघांना द्यायला लागेल.
आम्ही आमचा विचार करतो, जमलेल्या माणसांचा विचार करत नाही, लक्षात ठेवा. कळलं? मग आम्ही दोन्हीकडचे आहोत म्हणून म्हटलं ना, नवरीकडचे अत्तर पण धरणार माणूस दोन्हीकडचा
हा, बरोबर. आई
चला ये, चल लवकर आता.
असतो.
वेदांत, वेदांत बघ, टोपी बिपी घालून तयार आहे.
मस्त मस्त टकाटक दिसतो हा.
हे बघ, हे बेटा इथे बघ.
हे वेदांत,
वा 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 वा. चला, लग्नाचा वेळ झालेली आहे. कृपया करून भटजीनी जरा
अरे अरे अरे,
मंगलाष्टके बोलावे प्लीज.
ठीक आहे, असंच बोलू.
बोल बोल. हा,
हा, बोल बोल बोल.
चल. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लारो मुरुडं विनायकमडं चिंतामणी ठेवर लेण्याद्रीं गिरिजात्मजं सुवरद विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थिता गणपती सूर्यात सदा मंगल शुभलंग.
शुभमंगल सावधान,
आली आली आली.
आली लग्न घडी समीप, नवरा घेऊन या घरा, गृहोत्के मधुपर्क पूजन करा, अंतपाटते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरा न करता, दोघे करावी उभी वाजंत्रे बहुबुलबला न करणे, लक्ष्मीपते मंगलम शुभलग्न.
शुभमंगलम सावधान.
झालंय लग्न झालेलं आहे आता तुळशीचं कडक मध्ये एकदम. हो बाप्पा, जेवायला काय बनवलंय आता लग्नानंतर? जेवणाचं पण हो काका, जेवून जायचं. लग्नाला आलायत, लग्नाला आलायत,
अरे जेवण मी आलो नाही.
जेवून जा. हो हो काका, लग्नाला आलायत तर जेवून जावा. आता लग्न वाजून गेलाय तुम्ही, झालंय लग्न.
माझं वाजलं की तुळशीचं वाजलं हो.
तुळशीचं लग्न झालंय, तुमचा वाजून जमाना झाला त्याला.
सुख करता दुःख हरता.
कामाचा विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव.
रत्ना
खचित फराजुत गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती डोपुरे चरणी आगरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
घालून लोटांगण रघुवीर चरण मनोयान पाहिन रूप
आलिंगोळांगण वन पाय नरूप तुझे,
आनंद भोजन
भावे वाईन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या गणितमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा वा पूजा करावा प्रकृतीपरा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. श्री कृष्ण भगवान की.
जय. सदा सर्वदा योग तुझा
तुझा गळावा तुझे कारणी देव माझा पडावा उपे.
माझा पडावा पेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळू दे सारी रात, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळू दे मध्यांतरात, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार श्री योगेश्वराशी. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. तुळशी माते की जय.
आवाज करा बाप्पा.
आवाज करा फुल. वरात वरात निघते.
अरे इथे बघ.
नवरा कुणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक.
पाया पड आई, पाया पड.
त्यांचे डोईमध्ये सायलीच्या गोयन्या,
आ.
पायी पैंजण गो वाजती रुण झुन चुन चुन, त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत.
बाबा लाईट लावा ना.
त्यांचे वराडी गो वराडी फेटे वाले, त्याचे यजमान गो यजमान चष्मे वाले. त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद घोडे वाले, त्यांनी उडविले उडविले दारू गोले.
काय बोलतो संजय, मी तुला काय बोलले ती, जेव्हा आईची तब्येत ठीक होईल तेव्हाच आमची खरी Diwali असेल. आणि आता आई ठीक झालेली आहे आणि आता आमची Diwali खूप मोठ्या दणक्यात साजरी करणार आहे.
ओहो. आली Diwali, आली Diwali, आली Diwali, आली Diwali. वा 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 वा.
वादा है वादा, चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा, ए वादा वादा.
ओहो.
कितने अधूरे. कडक.